नमस्कार, आज आपण सखी सावित्री समिती सभा याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुचना सभा क्रमांक 5 दिनांक सखी सावित्री समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक 2/2025 रोजी शाळेत सकाळी ठीक 11 वाजता सखी सावित्री समितीची सभा इयत्ता 5वीच्या वर्गात आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अध्यक्ष सखी सावित्री समिती सभा. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे: 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करणे. 2. किशोरवयीन मुलांचा आहार. 3. मानसिक आरोग्य मार्गदर्शन. 4. व्यायामाचे महत्त्व. 5. ऐनवेळी येणारे विषय. यानंतर सुचना मिळाली. यासाठी अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा अशा प्रकारचे कॉलम आखून तयार करावेत. त्यानंतर प्रत्यक्ष सभेदिवशी सभेतील उपस्थितीसाठी अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा अशा प्रकारचे कॉलम तयार करावेत. प्रत्यक्ष अहवाल लेखन. अहवाल क्रमांक 5 सखी सावित्री समितीच्या वार दिनांक 2/2025च्या लेखी सूचनेनुसार सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक 2/2025 रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 7 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष व उपस्थित होते शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून सखी सावित्री समितीची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक 1 मागील सभेचे इतिवृत्त वाचन कायम करणे. ठराव क्रमांक 1 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ कुमारी श्रीमती यांनी सर्वांना वाचून दाखवले. सभेत घेतलेल्या सर्व विषयावर सखी सावित्री समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली.
व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. यानंतर विषय क्रमांक 2, किशोरवयीन मुलांचा आहार. ठराव क्रमांक 2, वार दिनांक 2/2/2025 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. सभेमध्ये शाळेतील इयत्ता 5वी ते 10वीमधील विद्यार्थी यांच्यामध्ये विविध आरोग्य समस्या निर्माण होत असतात. यामध्ये असंख्य मुलींमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असते. हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवणे यासाठी आहार नियोजन करणे, ऊर्जा, कॅलरीज आणि प्रथिने, चरबी, कॅल्शियम, लोह, जस्त, जीवनसत्वे, फायबर किशोरवयीन मुलींच्या आहारात या गोष्टीचा समावेश करावा. फळे, भाज्या, दूध आणि दुधाचे पदार्थ यांचा समावेश असावा. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 3, मानसिक आरोग्य तज्ज्ञ व्यक्ती मार्गदर्शन. ठराव क्रमांक 3, वार दिनांक 2/2/2025 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. सभेमध्ये इयत्ता 5वी ते 10वीतील विद्यार्थी यांना शालेय शिक्षण घेत असताना बऱ्याच वेळा ताण येत असतो. हा ताण येऊ नये यासाठी विद्यार्थ्यांनी छंद जोपासले पाहिजेत. तसेच व्यायाम करणे, ध्यानधारणा करणे याविषयी तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन करावे याविषयी चर्चा करण्यात आली. त्यांना आवडणाऱ्या गोष्टी करण्यासाठी वेळ देणे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 4, व्यायामाचे महत्त्व. ठराव क्रमांक 4, वार दिनांक 2/2/2025 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. या वयातल्या मुलांचा रोजचा खेळ आणि व्यायाम असला पाहिजे. यामुळे त्यांची वाढ व्यवस्थित होते आणि आरोग्य सुधारते. मैदानी खेळ आणि मुख्य म्हणजे गटाने खेळण्याचे खेळ महत्त्वाचे आहेत. मुले खेळ लवकर शिकतात आणि त्यामध्ये प्रावीण्यही मिळवतात. योगासनाचा देखील पुढच्या आयुष्यावर चांगलाच परिणाम होतो. खेळ आणि व्यायामामुळे त्यांचे पुढील आयुष्यातले ताणतणाव सहन करण्याची ताकद येते. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 5, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. अध्यक्ष, सचिव, सखी सावित्री समिती. धन्यवाद.